जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
उचगाव येथील दादू चौगुले नगरमधील यशस्विनी महिला बचत गट मराठा महासंघ महिला आघाडी उजळाईवाडी शाखातर्फे उजळाईवाडी स्मशानभूमीस शेंणीदान केल्यात. सरपंच उत्तम आंबवडे यांच्याकडे शेणी प्रदान केल्या. यावेळी मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक म्हणाले, उजळाईवाडीच्या यशस्विनी महिला बचत गट व मराठा महासंघ महिला आघाडीचे सामाजिक बांधिलकीचे काम कौतुकास्पद आहे. यावेळी मराठा महासंघ जिल्हा अध्यक्ष शशिकांत पाटील, उपसरपंच भाग्यश्री पारखे, सदस्य मेघा गुमाणे, प्रकाश पाटील, ग्रामविकास अधिकारी सरदार दिडे, महिला आघाडी प्रमुख शैलजा भोसले, सुशीला कासारकर, अनुराधा घोरपडे, मंगल कुऱ्हाडे, सुनंदा भिंगुडे, सुनीता पाटील, शालन जितकर, शांताबाई पाटील, उज्ज्वला जाधव, शारदा पाटील, यशवंती गरड, विद्या मांगले, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी चंद्रकांत चव्हाण, कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.